12/3/2024 आम्ही मेहकर शहराचं नाव बदलून राष्ट्रमाता जिजाऊ नगर करण्यात यावं यासाठी या कमानीमध्ये अशा ठिकाणी पोलीसची कॅबिन असताना जिजाऊ चौक या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊचा फोटो ठेवला होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. आणि अशा पद्धतीनं आम्ही तर आमरण उपोषणाला बसलो होतो मित्रांनो. तर आम्हाला आमरण लिगली पद्धतीने आमरण उपोषणाला बसू दिलं नाही. हा राष्ट्रमाता जिजाऊ चौक नाही आहे, ही कमान आहे. इथं तुम्ही कोणता उत्सव करू शकत नाही, आमरण उपोषणाला बसू शकत नाही, असं Dr.झवर आणि यांचे कार्यकर्ते यांनी मला सांगितलं होतं. आणि तुम्ही कोणती जर रील व्हायरल केली तर तुम्ही संपले म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि आम्ही त्यांना मग रील व्हायरल केलं. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही इथं मरते तर मरेपर्यंत रील व्हायरल करू, जे खोटं ते खोटं, खरं ते खोटं. आणि अशा पद्धतीने गाड्या उभ्या राहतात. समोर शिवाजी शाळेचं गेट आहे आणि इथं या बिल्डिंगची काम चालू होतं त्यावेळेस मित्रांनो इथं एक कॅबिन होती 10 बाय 15ची. त्या कॅबिनमध्ये संजीव भाऊ जाधव मित्रमंडळ संपर्क कार्यालय राष्ट्रमाता जिजाऊ संस्कार घर अशी कॅबिन लावली होती. नंतर त्यांनी सांगितलं होतं ही जागा उद्या, बिल्डिंगचं काम उद्या, नंतर आम्ही ते बसून देऊ, काही ताण घेऊ नका. आमच्या हातानं बॅनर लावला होता आणि नंतर मग तो काढला होता. ते अजूनही तिथं कोणतंच काम झालं नाही आणि म्हणून आपण उपोषणाला बसलो. या संदर्भात आपल्याला कळालं की ही कमान आहे, या कमानीच्या खालीही आपण उपोषणाला बसू शकत नाही आणि म्हणून हा मुद्दा आपल्याला उचलला आहे. आज शिवजयंती आहे, तिथीनुसार आमच्या राजाची शिवजयंती आहे आणि म्हणून मित्र समोरचा भाग आहे तुम्हाला दाखवतो, जिजाऊ चौक कसा असतो काय असतो, पूर्ण ट्रॉफिकच्या संदर्भामध्ये दाखवतो तुम्हाला. ही झवर कॉम्प्लेक्सची बिल्डिंग, या गाड्यामुळं हा ट्रॉफिक जाम होतो पुरा. इथं नेहमीसाठी 4 व्हीलर 2 व्हीलर गाड्या असतात. आणि ही एक जागा पहा, शिवाजी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय, या मेहकरमधलं एक शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आहे. भाऊसाहेब लोढे यांच्या काळामधली शाळा आहे आणि या खेड्यापाड्याचे सर्व लोक या ठिकाणी येऊन शिक्षण घेतात. आणि अशा ठिकाणी या जिजाऊ चौकामधले बा सर्व धंदे करतात आणि इथं घाण आणून टाकतात. हे बघा, ही पूर्ण घाण या जिजाऊ चौकातले लोकांची घाण आहे. आणि हा ST stand जाणारा रोड हे बघा पडेल दिसतील तुम्हाला. आणि शिवाजी आणि अशा पद्धतीनं ट्रॅफिक जाम होते. यामध्ये नगरपालिकेचा शिव.
ज्या ज्या क्षेत्रातल्या लोकांच्या आजचा दिवस तुमचा, उद्याचा दिवस तुमचा, परवाचा दिवस. या मेहकरमध्ये कोणत्याच गोष्टी सर चौकामध्ये पूर्ण कंप्लेंट देणे चौकामध्ये. हे बा, डॉक्टर झवरची पाटी कुठं आहे? तुम्हाला नाल्याही दाखवतो मित्रांनो. ही नाली, नालीच्या समोर दुकानं लोकांचे आणि इथं आम्हाला आमरण उपोषण काही बसू नका आमच्यावर दादा. मा जिजाऊ चौक आणि मेहकरचं नाव बदलून लिगली पद्धतीनं आमरण उपोषण आम्हाला इथं उपोषण ताबडतोब हलवण्यात यावा. जिजाऊ बघा, नालीच्या समोर दुकान आहे तू आणि पोलीस प्रश्नाचा पोलीस आणि याही साईडला तुम्हाला दाखवतो ही मोठा, यामध्ये कोणाचं लक्ष नाही आहे. नगर काही घेणं देणं नाही लोकांना. मला आजच्या आज उद्याच्या उद्या कंप्लेंट लागाल.